नमस्कार मित्रांनो, बऱ्याच मेंढी पालकांचं काय प्रश्न असतात की डिवर्मिंग का केलं पाहिजे, पावसाच्या आधी का डिवर्मिंग केलं पाहिजे, तीन महिन्यालाच का केलं पाहिजे, पावसाळ्यानंतर का केलं पाहिजे. मित्रांनो, जंताचा प्रादुर्भाव हा पावसाळ्यात जास्त होतो. आपल्या फार्मवरील एका मेंढीला आपण लिव्हर फ्लूकसाठी डायग्नोसिस केला आहे. मित्रांनो, आपण जाणून घेऊया लिव्हर फ्लूक कोणत्या कारणांमुळे होतो. मित्रांनो, आपल्या फार्मवरील मेंढ्या ह्या अर्धबंदीच असतात. पावसाळ्यात एक सहा ते सात महिना आपल्या मेंढ्या पूर्ण बाहेर चरायला असतात किंवा जर चरायला नाही गेल्या तर आपण इथंच घरीच त्यांचं व्यवस्थापन करतो. यावर्षी पावसाळा जास्त असल्यामुळे पाण्याचं प्रमाण जास्त आहे. पाणथळ प्रा पाणथळ जागेवर जाऊन तिथं यकृतातील जंतांचे म्हणजे लिव्हर फ्लूकचे प्रादुर्भाव जास्त होतो. हिला चराव असल्यामुळे लिव्हर फ्लूकचा जास्त प्रादुर्भाव झाला आहे. मित्रांनो, आज पाहू आपण लिव्हर फ्लूकची लक्षणं काय असतात. मित्रांनो, लिव्हर फ्लूकमध्ये तोंडाच्या खाली, जबड्याखाली येथे सूज येते. हिला सूज होते. आपण काल परवा ट्रीटमेंट केल्यानंतर याची सूज वसरली आहे. त्याचबरोबर शरीरातील रक्त कमी होते, डोळे असे पिवळे किंवा पांढरे पडतात. तर या ट्रीटमेंटमध्ये पाहूया आपण जेव्हा काय ट्रीटमेंट केली. मित्रांनो, आपण डायग्नोसिस केले केले तिला एक एम एल आयवरमॅक्टिन टोचून घेतलं होतं. त्याचबरोबर तिच्या वजनानुसार अल्बमार याचा योग्य डोस दिला होता. यानं हिचं जंत तर मेलं, लिव्हर फ्लूक तर मेलं, त्याचबरोबर हिचं आपण हिमोग्लोबिन म्हणजे रक्त वाढवण्यासाठी थ्री डी रेड हे टॉनिक चालू केलं आहे. दोन चार दिवसात हिला चांगला रिझल्ट आलेला आहे. धन्यवाद.